तर मित्रांनो, महाविकास आघाडीतील जागावाटपाची चर्चा सुरू असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने बावीस जागांवरील आपले उमेदवार हे निश्चित केलेले आहेत. तर दक्षिण मुंबईतून विद्यमान खासदार अरविंद सावंत तर उत्तर पश्चिम मुंबईमधून अमोल कीर्तीकर यांना अनौपचारिकपणे उमेदवारी जाहीर करण्यात आलेली. परंतु अशात जर उत्तर मुंबईत जागा आता काँग्रेसने सोडली तर ठाकरे गट भाजप विरुद्ध एक मोठा गेम खेळत भाजपचा गेम करू शकतो. मग तो कसा आणि कोणता उमेदवार या जागेवरून ते उभारणार आहेत, तर आता याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर भाजपचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या उत्तर मुंबई या सुरक्षित मतदारसंघातून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर गोयल यांच्या विरोधात लढण्यासाठी महाविकास आघाडीला अद्याप उमेदवार हा सापडला नाहीये. परंतु अशात जर उत्तर मुंबईत जागा काँग्रेसने सोडली तर ठाकरे गट दिग्गज नेते आणि माजी आमदार विनोद घोसाळकर यांना तिकीट देऊ शकतं असं म्हटलं जाते. खरं तर नुकतीच हत्या झालेले माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांचे पिता आहेत, त्यामुळेच यांना तिकीट मिळू शकतं असं म्हटलं जाते. ज्यात खरं तर भाजपचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ मुंबईतील सर्वात अवघड सीट समजली जाते. परंतु विनोद घोसाळकर हे जुने जाणते नेते आहेत, तर काही भागात त्यांच्या कुटुंबाला मानणारे मतदारसुद्धा आहेत. त्यांना उमेदवार म्हणून घोषित केल्यास ठाकरे गट किमान दहिसर आणि बोरिवलीमध्ये चांगली कामगिरी करेल आणि त्यानंतरून उर्वरित विधानसभा मतदारसंघात काम करता येईल असे पक्षातील नेत्यांचं म्हणणे आहे. आणि हेच कारण आहे की घोसाळकरांचं नाव याच समोर येते. तर तसे पाहिले तर विनोद घोसाळकर यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत मुंबईतील दहिसर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचं नेतृत्व हे केलेले आहे. तर त्याआधी ते मुंबई महापालिकेत नगरसेवक होते. तर त्यांचे दिवंगत सुपुत्र अभिषेक घोसाळकर आणि सून तेजस्वी घोसाळकर हे दोघेसुद्धा माजी नगरसेवक राहिलेले आहेत. तर गेल्याच महिन्यात पाहिलं तर फेसबुक लाईव्ह दरम्यान मॉरिस नरोना या व्यक्तीने घोसाळकरांची हत्या केली होती. त्यानंतर आरोपीने स्वतःसुद्धा आत्महत्या केली होती. त्यामुळेच असं म्हटलं जाते की ठाकरे गट घोसाळकरांच्या पितांना येथून उभे करून सहानुभूती मिळवू शकतो आणि म्हणूनच त्यांना हे तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात दहिसर, मागाठाणे, बोरिवली, कांदिवली पूर्व, मालाड पश्चिम आणि चारकोप विधानसभा क्षेत्रांचा समावेश आहे. तर दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या गोपाळ शेट्टी यांनी काँग्रेसच्या तिकिटावर लढलेल्या अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांचा पराभव केला होता. तर त्यावेळी पाहिलं तर शेट्टी यांनी चार लाखांहून अधिक मताधिक्य हे मिळवत विजय संपादन केला होता. त्यामुळेच ही राज्यातील भाजपची सर्वात सुरक्षित जागा ठरली. तर त्याआधी दोन हजार चौदामध्ये शेट्टी यांनी काँग्रेसचे उमेदवार आणि माजी खासदार संजय निरुपम यांचा पराभव केला होता. त्यामुळेच पक्षातील सूत्रांची काही माहितीनुसार ठाकरे गट उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई या दोन्ही जागा काँग्रेसला देण्यास तयार आहे. मात्र काँग्रेस उत्तर पश्चिम मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या दोन जागा लढवण्यासाठी उत्सुक आहे.
आणि त्यामुळेच असं म्हटले जाते की आता ठाकरे गट भाजपचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ यांना टक्कर देण्यासाठी विनोद घोसाळकर यांचा वापर करू शकतो. परंतु अशात यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय आता भाजप मनसेसोबत युती करते, मग अशात भाजपला मनसेची गरज का पडलेली आणि भाजप मनसेला आपल्यासोबत घेऊन कशा रीतीने गेम करणार याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.